अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे अक्षय जो आहे म्हणजे अक्षय तृतीयाला आपण न अखंड असं जे काय चांगलं काम आहे ते करू शकतो. आणि या दिवशी हा अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. हा मुहूर्त इतका चांगला आहे की या दिवशी लग्न करू शकतो, या दिवशी आपण गाडी नवीन खरेदी करू करू शकतो, नवीन प्लॉट घेऊ शक घेऊ शकतो, नवीन घर घेऊ शकतो, नवीन म्हणजे शेती घेऊ शकतो, सोनं खरेदी करू शकतो. इतका चांगला हा मुहूर्त अक्षय तृतीयाला असतो. आणि या दिवशी आपण वै म्हणजे बघा, वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीय तिथीला अक्षय तृतीया साजरा केला जातो आणि हा आहे दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवारी. हे अक्षय तृतीयाचा सुरुवात जी आहे ती शुक्रवारी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होते आणि अकरा मेला शनिवारी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी संपतो. तर हा मुहूर्त अक्षय तृतीयाचा आहे. या दिवशी बघा, अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी परशुरामांचा जन्म झालेला आहे आणि हा परशुराम भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार मानले जातात. आणि या दिवशी आपण भगवान श्री विष्णूंची सुद्धा पूजा, विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. बघा, या अक्षय तृतीयाला आपण पिंडदान करणं किंवा पिंडदान केल्यानंतर पितृंची सेवा जास्तीत जास्त करणं, या दिवशी पितृदोष जे आहेत ते निघून सा जाण्यासाठी आपल्याला पिंडदान करायचं आहे. आणि पिंडदान केल्यामुळे आपल्या घरातील वा पितृदोष जे आहेत ते निघून जातील. पितृंचे दोष असतील तर आपल्या घरामध्ये वाद होणं, आपल्या घरामध्ये लग्न न ठरणं, आपल्या घरातील मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येणे, आपल्या व्यवसायात आपल्या नोकरीत अडथळे येणे हे होत असतं. म्हणून तुम्ही शक्यतो अक्षय तृतीये दिवशी पितृंची शांती, पितृपिंड, पितृंची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. तर या दिवशी अक्षय तृतीया दिवशी तुम्हाला एक मी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही जो करायचा आहे तो सकाळी करायचा आहे. एक दिवा आहे, त्या दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, घरामध्ये पैशाला पैसा जोडला जाईल आणि लक्ष्मी प्राप्ती झाल्यानंतर आपल्या पैशाच्या अडचणी नक्कीच दूर होतील. तर बघा, सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती अक्षय तृतीयेला उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, घरात स्वच्छ आपलं घर स्वच्छ पुसून काढायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा पितृंची पूजा करायची आहे. पितृंची पूजा कशी करायची तो सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. तर पितृंची पूजा केल्यानंतर मग तुम्ही देवघरातली पूजा करायला सुरू करायची. देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं. देवघरातील तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती असतील, देवघरात तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या सगळ्या या दिवशी काढून टाकायच्या आणि नवीन वस्त्र देवघरामध्ये घालायचं. देव स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. देवांना, सगळ्या देवांना तुम्ही कोमट पाण्याने अभिषेक घालायचा. म्हणजे प्रत्येक देवावरती पाच पाच चमचे तुम्ही नाव घेत, म्हणजे आता समजा गणपतीला तुम्ही अभिषेक घालायचा, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः असं पाच वेळा म्हणायचं. आणि मग त्यानंतर सगळ्या देवांची अशी अभिषेक घालून स्वच्छ आंघोळ घालून पुसून देवघरात स्थापना करायची, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असा एक दिवा लावायचा आहे की त्या दिव्याखाली जी मी वस्तू सांगणार आहे ती वस्तू ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होणारच. ही लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला ह्या वस्तूमुळे होणार आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठीच हा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हे करत असताना तुम्ही रोजचा जो दिवा आहे तोच तुम्हाला लावायचा आहे. दिवा जो आहे तो न तुटलेला, न फुटलेला, न खराब झालेला दिवा स्वच्छ घासून घ्यायचा आणि त्या दिव्या दिवा दोन वाती घ्यायच्या. त्या दोन वातीची एक वात वळायची आणि ती वात त्या दिव्यामध्ये घालायची. शुद्ध गाईचं तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आणि त्या दिव्यामध्ये एक अखंड वेल वेलची म्हणजे वेलदोडा आणि एक अखंड लवंग, न तुटलेली न फुटलेली लवंगच्या फुलं असतं पुढं ती दोन्ही त्यामध्ये टाकायचं. चिमूटभर हळद टाकायची, कारण माता लक्ष्मीला लवंग प्रिय आहे, वेलची प्रिय आहे, तसं हळदही प्रिय आहे. आणि काय करायचं, एका डिशमध्ये हळदी कुंकू ओलं करायचं आणि त्या दुसऱ्या डिशमध्ये त्या हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आणि त्या डिशमध्ये सातू, सातू म्हणजे बघा गव्हामध्ये किंवा तांदळामध्ये जे सातू असतात, म्हणजे सातू म्हणजे काय, गहू जे आपण तयार करतो ते सोलून जे गहू निघतात त्या सातू, त्या सातू त्या स्वस्तिकवर ठेवायचे. मग ते सा सातू तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळतील.
किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये तांदूळ गहू जे असेल त्यामध्ये तुम्हाला सापडले तर सहा सात जरी असले तरी भरपूर झाले. हे सातू त्या स्वस्तिकवर बघा, एक डिश घ्यायची, त्या डिशमध्ये हळदी कुंकू ओलं करून स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकवर हे सातू ठेवायची आणि ह्या सातूवरती तो दिवा ठेवायचा. सातू हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि त्या सातूवरती हा दिवा ठेवायचा. हे सकाळीच करायचं. हा दिवा दिवसभर तेवत ठेवायचा. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायच्या, लाल फूल घालायचं आणि माता लक्ष्मीला तुम्ही मनापासून प्रार्थना करायची आणि माता लक्ष्मीला सांगायचं, हे माता लक्ष्मी, आमच्या हातून जर कळत न कळत काय चूक झाली असेल तर तू क्षमा कर आणि आमच्या घरामध्ये तू स्थिर राहा, आमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, आमच्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होऊ दे, पैशाला पैसा जोडला जाऊ दे, ही तुम्ही प्रार्थना करायची आणि तीन वेळा लक्ष्मी अष्टकम म्हणायचं. हे अशा पद्धतीनं तुम्ही अक्षय तृतीयाला हा दिवा लावायचा. हा दिवा रात्री बारापर्यंत तेवत राहायला पाहिजे, याची मात्र तुम्ही काळजी घ्या. हा उपाय मनापासून करा. हा उपाय अक्षय तृतीयाला केल्यानंतर तुम्हाला नक्की त्याचं फळ मिळेल. जेवढं तुम्ही अक्षय तृतीयाला चांगली कामं कराल, चांगल्या सेवा कराल, उपाय कराल, चांगले कर्म कराल, त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार. हे करत असताना तुम्हाला कष्ट मेहनत करावी लागेलच. कष्ट मेहनतीला जोड म्हणजे केलेलं कष्ट आणि त्या कष्टातून मिळालेल्या पैशाचं उपयोग चीज होण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी हा उपाय करायचा आहे. मी सांगितलेले सगळे उपाय आहेत हे तुम्ही कष्टाला जोड म्हणून करायचे आहेत. मी नुसता उपाय सांगते म्हणून तुम्ही उपाय कर करत असाल आणि कष्ट नाही केला तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं कष्ट करा आणि आलेले पैसे टिकण्यासाठी तुम्हाला हा उपाय मी सांगत आहे. हा उपाय जो आहे हा ज्योतिषशास्त्रानुसार आहे आणि केंद्रानुसार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. ह्या उपायावर विश्वास ठेवा, मनापासून करा. कुठलीही गोष्ट मनापासून केली तर त्याचं निश्चित फळ मिळत असतं, एवढं मी नक्की सांगते. हे उपाय जास्तीत जास्त लोकांनी करा. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, कुणाची नाही कुणाची अडचण तुमच्या व्हिडिओमुळे जर दूर झाली तर तुम्हाला त्याचं निश्चित फळसुद्धा मिळेल. आणि मी सगळ्यांना सांगते की मनात एक ओटावर एक न ठेवता तुम्ही शुद्ध मनानं, शुद्ध चांगल्या मनानं तुम्ही कुठलंही काम करा, त्याचं फळ तुम्हाला मिळेल. अक्षय तृतीया दिवशी वाईट कर्म केला तर त्याचं वाईट फळ तुम्हाला भोगावं लागेल आणि चांगलं कर्म केला तर चांगलं फळ तुम्हाला मिळेल, हे मी सांगते. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे तुम्हाला कळतील. आणि जो कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.